नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. हप्त्यामध्ये आता बदल झालेला आहे. तुम्हाला आता फेब्रुवारी व मार्च या दोन महिन्याचे पैसे मिळणार आहेत. म्हणजेच एकूण तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये दोन दिवसात जमा होणार आहे. ही माहिती आदिती तटकरे यांनी आत्ताच थोड्या वेळापूर्वी दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर लाडक्या बहिणींनो, इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार आहे. हा दोन महिन्याचा सन्मान निधी असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन महिन्याच्या लाभाचे तीन हजार रुपये जमा होतील, अशी माहिती मंत्री महिला व बालविकास मंत्री आदिती सुनील तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच आता ही जी रक्कम आहे ती पाहू शकता, कधी मिळणार आहे ते सुद्धा सांगितलं आहे. त्यांनी ट्विटर करून सुद्धा माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. सात मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन महिन्याचा सन्मान निधी म्हणजेच तीन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. सात मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच दोनच दिवसामध्ये इथे पैसे आता जमा होतील. सात मार्चपर्यंत सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. महत्त्वपूर्ण ही अपडेट होती. आपल्या सर्व बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.